सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की एवढ्या दिवस आपण या लढ्यात साथ दिली, अशीच या लढ्यात फक्त थोडे दिवस साथ द्या, कारण की अंतिम निर्णायक टप्प्यावर हा लढा येऊन ठेपलेला आहे. कारण की कालची बोलणी झालेली तुम्ही पाहत आहात की जय महेश आपल्याला सकारात्मक चर्चा करतोय आणि आता गुळ युनिट सुद्धा वाले काही चर्चेच्या तयारीत आहेत. त्यामुळे थोड्या एक दोन तीन चार यांना थोडा काळ सोसा, कारण की एक एक दिवस आपल्याला शंभर शंभर रुपये प्रति दिवस वाढत चाललेला आहे. त्यामुळे थोडा काळ सोसा आणि साथ द्या या लढ्यात, कारण की आमच्या कुणाच्या झोपी झालेल्या नाहीत आणि कुणी तर झोपलेलं सुद्धा नाही. आम्ही दटून या लढ्यात उभे आहेत आणि तुम्ही सुद्धा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा आणि एक एक टप्पा गाठत आपण तीन हजार रुपयाची पहिली उचल या पहिल्या उचलीकडे आपण यशस्वीरित्या जाऊ. त्यामुळे मोठ्या संख्येने या लढ्यात सामील राहा. जागोजाग एकही वाहन रस्त्यावर येऊ देऊ नका. जे बंद चालू आहे आपला वाहतूक बंद, ऊसतोड बंद, कोयता बंद आणि कारखाना बंद, या लढ्यात तुम्ही मोठ सामील व्हा. कारण की आज आणि उद्या आपल्याला काय कारखान्याचं बोलवणं येणार आहे आणि जय महेश देखील बोलवणं येणार आहे. त्यामुळं एक एक दिवस महत्वाचा आहे. सर्वांना विनंती करतो की जागोजाग गाव गावातील युवकांना, शेतकऱ्यांना विनंती करतो की रस्त्यावर उभे राहा, थोडे दिवस साथ द्या, हीच पुन्हा पुन्हा नम्र विनंती करतो.
नमस्कार. खरं तर मी माझ्या शेतकरी भावाचं अभिनंदन करणार आहे की आपण खूप छान पद्धतीनं आजपर्यंत या आंदोलनाला वळण दिलेलं आहे आणि सहकार्य केलेलं आहे. जागोजाग शेतकऱ्याच्या तरण्या बांड पोरांना पहारे देऊन अगदी चोरटी वाहतूक सुद्धा होऊ दिलेली नाही आणि तीच पद्धत आणि त्याच गतीनं आपल्याला हे आजच्या दिवस थांब हे सगळं आंदोलन करावं लागणार आहे. कदाचित उद्या सोमवार आहे, उद्याच्याला नवीन प्रस्ताव आपल्या समोर येऊ शकतो आणि उद्याच्याला यावर तोडगा निघू शकतो. परंतु आजची रात्र शेतकऱ्याच्या पोरांनो, आजची रात्र ही वैऱ्याची रात्र समजून त्या ठिकाणी पहारा करा आणि चोरटी वाहतूक वाहतूक त्या ठिकाणी ऊस वाहतूक अजिबात झाली नाही पाहिजे याची काळजी.